मित्रांनो, तुमच्या माझ्या आस्थेचा, आपुलकेचा, आत्मीयतेचा, अभिमानाचा, आनंदाचा आणि ज्यांच्याविषयी आपल्या सगळ्यांच्या मनात एक असं प्रेम आहे की नाही, हा एक असा नुसता जिवंत नाही तर ज्वलंत असा काय म्हणूया ज्वालामुखी आहे. तो मधल्या काळात निद्रिस्त होता किंवा असतो अधूनमधून निद्रिस्त, हे जरी खरं असलं तरी ज्यावेळी तो उफाळून येतो त्यावेळी त्याचा लाव्हा रस असा हा तर राज ठाकरे. फक्त एक प्रॉब्लेम मला दिसतोय आणि त्याच्या संदर्भामध्ये माझ्या मनातले काही विचार तुमच्याशी मी शेअर करतोय. पहिली गोष्ट अशी की उद्धव ठाकरे यांची खरं म्हणजे अँजिओप्लास्टी झालेली आहे आणि त्यांना परत स्टेंट टाकलेत. आता मला वाटतं सगळे मिळून तेरा स्टेंट आहेत. माझ्या ह्याच्यात दोन तीन स्टेंट आहेत तरी डॉक्टर मला हे करा करू नका असं बरंच काय काय सांगत असतात तब्येत चांगली सा राखण्याकरता. तर उद्धवला तर नक्की सांगितलं असेल की म्हणून मला जे काय आधी वाटत होतं किंवा सांगितलं गेलं होतं त्याच्यावरून फारसे दौरेही तो करू शकेल की नाही याच्याबद्दल शंका होती. पण असं असताना उद्धव चांगले दौरे करतोय, बोलतोय, जोरात बोलतोय, जोशात बोलतोय, आवेशात बोलतोय आणि मुख्य म्हणजे उत्तरं देतोय. आणि असा तो डिमोरलाइज आहे, म्हणजे त्याला असं थोडं खच्चीकरण झालंय, त्याचं मानसिक खच्चीकरण झालेलं आहे. पण तरी देखील मला असं वाटतं की तो काँग्रेसचा आहे आपल्याला आधार, शरद पवारांचा आहे, असं तर दोन कुबड्या घेऊन का होईना तो चालतोय. पण मला आश्चर्य वाटलं की राज ठाकरे हा दणदणीत, ठणठणीत, खणखणीत हा असं तब्येत असलेलं व्यक्तिमत्व आपल्याला दिसतं. तर त्यामुळे शरद पवार त्र्याऐंशीव्या वर्षी कुठलंही प्रकृती अस्वास्थ्य नाही, जे आहे ते पचवून रिचवून हा ते फिरतायत ना, रोज सहा सहा सभा घेतायत, बाकी पण घेतायत. एकनाथ शिंदे तर साठाव्या वर्षी अक्षरशः तीस वर्षाच्या असल्यासारखी तुफान सुटली आहे त्यांची मेल एक्सप्रेस. बाकीचे पण बऱ्यापैकी फिरतायत. आणि जो माणूस सगळ्यात ठणठणीत वाटत होता ते राज ठाकरे प्रकृतीच्या कारणासाठी भिवंडीची सभा अटेंडच करत नाही किंवा जाऊन औपचारिकरित्या सांगतात की माझी तब्येत बिघडली आहे आणि मी निवडणुकीत विजयानंतर येईन. आता ते भिवंडी मतदारसंघात मनसेचा विजय हा केवळ अशक्य आहे, त्यामुळे परत येण्याचा प्रश्न नाही. पण नाही नाही नाही, राज ठाकरे यांची तब्येत हा कधीच आपल्या कधी म्हणजे चिंतेचा सोडा, काळजीचा सोडा, कधी विषयच नव्हता. उलट असं आहे की पूर्वीचे सडसडीत जे राज ठाकरे होते ते आता म्हणजे बाळासाहेब आयुष्यभर सडसडीत राहिले, पण आता राज ठाकरे यांनी साधारणतः काँग्रेस किंवा भाजपचे नेते जसे असतात तसं चांगलं वजन घेतलंय, बाळसेदार झालेत. हा, आता काँग्रेसचे काही नेते आहेत आणि भाजपचे काही नेते आहेत, तर त्यांचं जे तथाकथित लठ्ठपणा आहे किंवा गट्टपणा आहे तो सूज आहे, आरोग्याचं लक्षण नाही आहे. पण राज ठाकरे जरी गुटगुटीत झाले असले तरी देखील ठीक आहे, चांगलं व्यक्तिमत्व वाटतं. आधीचा जास्त आकर्षक होतं, पण आत्ताचंही असं एक भरीव माच्छीवर असं छान वाटतं. तर त्यांची तब्येतीची काळजी वाटावी अशी स्थिती का बरं आली मला कळत नाही आहे. खूप ते व्यवस्थित त्यांचं, शर्मिला वहिनी खूप काळजी घेतात अशी माझी माहिती आहे. खाण्यापिण्याचं पथ्य, डाएट वगैरे पाळतात, तर मग का बरं असं? एक दोघांनी मला सांगितलंय की थोडंसं भिवंडीच्या सभेबाबत असं झालं की त्यांना जे रिपोर्ट आले सभेपूर्वी की गर्दी पुरेशी नाही आहे आणि अशा इतक्या किरकोळ सभेला तुम्ही ॲड्रेस करावं अशी ती सभा नाही आहे, आणि म्हणून मग त्यांनी प्रकृतीचं कारण सांगितलं आणि ते सटकले तिथून. असं एक व्हर्जन आहे. ते आता त्यांचे कार्यकर्ते नाही सांगू शकणार, कारण राज ठाकरे हे मुडी आहेत. ते सभेपाशी जाऊन सुद्धा जर त्यांना असं वाटलं की ही सभा माझ्यासाठी योग्य नाही तर ते सभेच्या तिथेच नमस्कार करतील, म्हणतील माझी तब्येत बिघडली आणि निघून जातील. त्यामुळे खरंच त्यांची तब्येत बिघडली आहे का नाही हे नाही सांगू शकत, कारण परत आता त्यांनी ठाण्यामध्ये ही सभा घेतली आणि बोलले दणदणीत, खणखणीत, सणसणीत असं बोलले चांगलं. पण तिथेही प्रॉब्लेम असा दिसला की ठाण्याच्या सभेला राज ठाकरे येणार म्हटल्यानंतर लाखोत, आतापर्यंत या राज ठाकरे यांच्या सभा ठाण्यात लाखोच्या झाल्या आहेत, मग यावेळेला हजारात का गेली? गावदेवी मैदान तसं आमचं आता माझ्या घराच्या खालीच आहे ऑलमोस्ट, शिवाजी मैदान इकडे, गावदेवी मैदान इकडे, एवढं मोठं नाही आहे ते, तरी ते भरलं नाही. खुर्च्यांपेक्षा माणसं कमी दिसली की मग इम्प्रेशन जातं. आता काय नेमकं ठाण्यामध्ये घडलं ज्याच्यामुळे लोक आले नाहीत? बरं, राज ठाकरे यांची क्रेज संपली आहे असं म्हणणं तर योग्य नाही, क्रेज आहे त्यांची. जोपर्यंत मला क्रेज आहे तोपर्यंत महाराष्ट्राला क्रेज आहे असं मी विधान करीन. युवकांमध्ये क्रेज आहे, लोकांमध्ये क्रेज आहे, लोकांना ते अल्टरनेटिव्ह वाटतात. आता ते कशा प्रकारे अल्टरनेटिव्ह वाटतात, तर मला असं वाटतं की ते सत्तारूढ कोणताही पक्ष असेल त्याला अल्टरनेटिव्ह वाटतात, हे योग्य असे विरोधी पक्षाचे ते नेते वाटतात. पक्षनेते नाही म्हणत मी विरोधी, कारण ते संस्था ह्याच्यात असतात तुमच्या विधानसभा विधान परिषदेत, पण विरोधी पक्ष घट्टपणे कुठेतरी बाजू लावणारा, लोकांच्या बाजूने भांडणारा, झुंजणारा, लढणारा असा पक्ष जर कोणता असेल, नेता, पक्ष म्हणणं गैर आहे. मी मनसे हा पक्ष नाही आहे, मनसा हा राज ठाकरे यांच्या अनुयायांचा एक समूह आहे. पक्ष म्हणजे ती संघटना, त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर, नाही तर मला माहिती नाही कायदेशीरपणे त्यांनी केल्या असतील सगळ्या गोष्टी, पण अजूनही एक राज ठाकरे म्हणजेच पक्ष आहे. आणि त्यांचे जे उमेदवार आहेत दीडशे ठिकाणी आहेत, ते दीडशे उमेदवार देखील त्यांची स्वतःची आयडेंटिटी कुठे आहे? एखाद दोन ठिकाणी आहे. बाळा नांदगावकरची आहे, आमच्या अविनाश जाधवची पण स्वतःची अशी आयडेंटिटी आहे, राजू पाटील तर आहेच आहे, पण बाकी सगळ्यांना आयडेंटिटी नाही आहे. त्यांची नावं वाचल्यावर कोण आहे, कुठले, कुठून आले, स्थानिक लोकांना देखील आपण जर पत्रकारांना विचारलं काय रे, तर नाही असंच आहे गावामध्ये, म्हणजे आहे मनसे अस्तित्वात आहे एवढं दाखवण्यापुरतंच त्यांचं अस्तित्व आहे. पण ते असे दीडशे लोक उभे केलेत, म्हणजे तिथे राज ठाकरेंनी स्वतःच उभं राहायचं असंच जवळजवळ ते केल्यासारखं आहे. तर राज ठाकरे दीडशे ठिकाणी उभे आहेत. त्यामुळे असं जेव्हा म्हणतो ना त्यावर प्रॉब्लेम काय होतो की जे सगळे मोठे नेते ज्यांच्या भेटतोय मी किंवा फोनवर आता बोलणं सुरू केलं, कारण सगळ्यांचे इतके धावपळ चालू आहे की काय बोलणार. एकनाथ शिंदे पहाटे तीन आणि चार वाजता घरी येत आहेत, त्याच्यामध्ये कुठेतरी वाटेत गाडीत बसलेले असताना फोनवर बोलले तर मोठं झालं. आणि असं सोपं नसतं. मला तर एकाने सांगितलं की एकनाथ शिंदे दिसले तरी खूप झालं अशी स्थितीमध्ये सध्या गडबड आणि गोंधळ आणि इतकं मॉब असं चालू असतं त्यांच्या इथे, कसे तरी ते गाडीपर्यंत पोहोचतात. आणि ते मी परवा कळव्याला सहज त्यांची सभा होती म्हणून गेलो होतो, तर बघितलं की अक्षरशः असा महापुराचा लोट यावा धरण फुलून तशी माणसं येतात त्यांच्याबरोबर, तर त्यांना स्वतःला गाडीत बसणं अवघड होतं. म्हणजे तुम्हीला भेटणं तर अशक्यच आहे, पण मग फोनवर भेटणं हाच आता, आणि चार दिवस दोन दिवस राहिले त्यामुळे. तर राज ठाकरे यांच्या बाबतीमध्ये हे मोठे नेते असं म्हणतात की म्हणजे दोन मतं आहेत बरं का. फडणवीसांना जेव्हा एकनाथ शिंदे असं म्हणतात की राज ठाकरेंना तुम्ही डोक्यावर बसवलंय, राज ठाकरेंना तुम्ही अवाजवी महत्त्व देत आहे आणि राज ठाकरे हे महायुतीला घातक आहेत, हे कोण म्हणताय? हे एकनाथ शिंदे म्हणतायत. कुणाला म्हणतायत? देवेंद्र फडणवीसांना म्हणतायत. देवेंद्र फडणवीस म्हणतात की आपण ज्या वेळेला महायुतीमध्ये न घेता त्यांच्याशी कुठेतरी ऍडजस्टमेंट करायची असं विचार केला तेव्हा आपण कधीच त्यांना महायुतीत या किंवा महायुतीचे घटक व्हा असं बोललोच नाही. आपण असंच बोललो की तुम्ही दीडशे दोनशे काय तुम्हाला जमतील तेवढे उमेदवार उभे करा आणि ते उमेदवार प्रामुख्याने तुम्ही उबाठाच्या विरुद्ध उभं करा, म्हणजे उबाठाची मतं विभागली जातील. उबाठाला टार्गेट करा, उबाठाची संख्या इतकी कमी झाली पाहिजे तुमच्या मतविभाजनामुळे, हे आपण त्यांना सांगत होतो, ते त्यांनी मान्य केलं होतं. आणि म्हणून तर ते महायुती झाले असते तर त्यांना जागा द्याव्या लागल्या असत्या. ज्या माणसांनी दीडशे जागा उभ्या केल्या असत्या केल्या त्यांनी पन्नास तर जागा मागितल्या असत्या, आणि पन्नास आपण देणार होतो का? म्हणजे आपली युती तुटणारच होती.
हे कोण सांगताय? फडणवीस सांगतायत. कोणाला सांगतायत? एकनाथ शिंदेला सांगतायत. ते म्हणतात की युती कशी होणार होती आपली? त्यांनी दीडशे अडीचशे जागा भरण्याची भाषा केल्यानंतर त्यांनी आपल्याकडून वीस आणि एक उमेदवार आलाय त्यांचा निवडून फक्त, तोही स्वतःच्या बळावर आलेला आहे. जर त्यांना आपण जागा देणार तर कुठे देणार? ते कुठे जागा मागतील? ते त्या ठिकाणी जागा मागतील की जिथे उबाठाचं प्राबल्य आहे. आणि एकनाथ शिंदे यांचं गणित असं आहे की जिथे उबाठाचं प्राबल्य आहे तिथे उबाठाला आम्ही छेदून आलेलो आहे. आमदार आमचे उबाठाला तोडून आलेले आहेत, त्यामुळे त्यांचा व्होट बँक पण ते घेऊन आले, व्होटर्स पण घेऊन आलेत, मतदार पण घेऊन आलेत. तर त्यामुळे उबाठा म्हणजेच शिवसेना शिंदे गटाचं रणक्षेत्र आहे किंवा त्यांचं भूमी आहे असं ते मानतात. मग हेही तेच मागणार ना, ते म्हणणार मराठी माणसं जिथे आहेत प्रॉमिनंटली डॉमिनंटली तिथेच जर शिवसेना उबाठा येते तर आम्हाला उबाठाच्या जागीच लढवा. म्हणजे उबाठाच्या जागी लढायला आहे शिंदेची सेना. हे सगळं कॉम्प्लिकेशन लक्षात घ्या. तर त्यामुळे फडणवीस आणि शिंदे यांचा थोडासा तणाव निर्माण झाला होता राज ठाकरे या विषयावरून. त्याची परिणती तुम्ही बघत होतात की सदा सरवणकर माहीममध्ये आम्ही तिसऱ्या क्रमांकावर आहे, तिसऱ्या क्रमांकावर आहे, हे नॅरेटिव्ह एवढं पसरलं होतं की राज ठाकरे अस्वस्थ असणार, असायलाच पाहिजे, असणारच, बाप म्हणूनही असणार, नेता म्हणूनही असणार. आणि अमित जर निवडून नाही आला तर बाकी निवडून आले काय नाही काय आले काय? मी खरंच सांगतो तुम्हाला, अगदी दीडशे उभे केलेले दीडशे निवडून आले, एकशे एकोणपन्नास आले, आणि जर अमित एकटा जरी नाही आला तरी विषय संपला. अमित आलाच पाहिजे तरच राज ठाकरे यांच्या राजकारणाला भवितव्य आहे. कारण तो त्यांच्या मनसेचं भवितव्य कोण आहे? अमित ठाकरे आहे. राज ठाकरे यांचा वारस कोण आहे? अमित ठाकरे आहे. जसं उद्धवचा आदित्य आहे, सेम इकडे शरद पवारांचा एक दिवस अजितदादा होते, आता आपली सुप्रिया आहे, सेम. काँग्रेसमध्ये नाही आहे कोणी, तरी देखील गांधी घराण्यात वारस आहेतच सगळे, नाही का? भाजपत नाही आहेत. पण अमित ठाकरेच्या करता ऐकत नव्हते एकनाथ शिंदे. आणि पंचायत अशी झाली आहे की आशिष शेलार खरं म्हणजे एकदम मॅच्युअर नेता आहे आणि त्याला सगळे धागे दोरे हे ते माहिती असतात. पण मला असं वाटतं की आशिष स्वतःच्याच मतदारसंघाच्या संदर्भामध्ये थोडा अस्वस्थ आहे आणि थोडं असुरक्षित त्याला वाटतं, कारण तिथे मुस्लिम वोटच फार आहे. तर मग त्याला असं वाटत असावं आशिषला, आपले मित्र आहेत म्हणून मी त्यांना आशिष म्हणतो, की आशिष शेलारला की बांद्रे पश्चिममध्ये असं होण्याची शक्यता आहे की मुसलमान एक गठ्ठा मतं देतील. कोणाला? महाआघाडीच्या उमेदवाराला. त्यानंतर दलित आहेत, झोपडपट्ट्या आहेत, दलित आहेत, तेही देतील. आणि ते स्टार आणि बीर आणि मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय, उच्च वगैरे वगैरे ते सगळे हं ते मतदानालाच येणार नाहीत. मग मी असुरक्षित होईल. तर निदान राज ठाकरे माझ्याबरोबर आहे असा जर लोकांना सेन्स आला तर मराठी मतं जी आहेत ती तरी माझ्याकडे येतील. म्हणजे कुठून तरी मला एक थोडंसं एक जे डेफिसिट आहे मुस्लिम आणि दलित मतांचं, ख्रिश्चन मतांचं, बांद्र्यात ख्रिश्चन खूप आहेत, पश्चिमेला तर खूपच आहेत, सोनिया गांधी ख्रिश्चन आहे, त्यामुळे कुठलाही ख्रिश्चन महायुतीला मतच देत नाही, त्याची चर्चा होत नाही कारण संख्या कमी आहे त्यांची. मुसलमानांची होते कारण अनेक ठिकाणी ते तर तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के, काही ठिकाणी साठ टक्के इथपर्यंत पोहोचलेले आहेत. तर मला असं वाटतं की त्यामुळे त्यांनी पटकन आउट ऑफ the way जाऊन आपल्या ह्याला पाठिंबा जाहीर केला अमितला, की अमितला पाठिंबा. बरं, त्यावेळेला त्यांनी आशिषनी विचारत नाही घेतलं की भारतीय जनता पक्षाने अधिकृतरित्या जाहीर केलाय का, तो अधिकृतरित्या महायुतीचा उमेदवार आहे का. पण त्याला घाई झाली, थोडासा तो असा काय म्हणतात त्याला अवधिरा झाला की नको नको ते राज ठाकरेंचा पाठिंबा घेतला तर निदान मराठी मतं तरी येतील आपल्याबरोबर, निदान तो विरोधात तर उभा नाही करणार आपल्या, म्हणजे आपली मतं मराठी जी आहे ती फुटणार तर नाही, असं काहीतरी थोडंसं त्याचं अवसान गळाल्यामुळे त्याने एकदम पाठिंबाच देऊन टाकला. पण तो अंगाशी आला. कसा आला की एकनाथ शिंदे फर्म होते. का फर्म होते की एकनाथ शिंदेना असं वाटत होतं की भारतीय जनता पक्षाने जे साटलोटं केलेलं आहे, जे कॉम्प्रोमाइज केलेलं आहे, जो फॉर्म्युला काढलेला आहे, जे सेटिंग केलेलं आहे राज ठाकरे यांच्याबरोबर, त्याच्यामध्ये क्लिअर कट कुठेतरी असा डाव आहे की एकनाथ शिंदेच्या उमेदवारांचं मतविभाजन घडवून त्यांच्या लोकांना पाडायचं, अजितदादाचे पाडायचे. पण एकनाथ शिंदेना सगळ्यात जास्त धोका, कारण मराठी मतं शिवसेना, बाळासाहेबांची शिवसेना आमची आहे असं ते म्हणतात आणि उबाठाला शह देतात. तेव्हा उबाठा आणि एकनाथ शिंदे यांची जिथे जिथे लढत आहे त्या प्रत्येक ठिकाणी मनसे घुसली तर मनसे उबाठाची मतं नाही खाणार, उबाठाची निश्चित मतं असतात, ती ठाकरे घराण्याशी निगडीत असतात. पण ठाकरे घराण्याची नसलेले एकनाथ शिंदे यांची मतं मनसे खाऊ शकते आणि खाणार आहे असं दिसत आहे. त्यामुळे त्यांचा विरोध होता आणि त्यांचा अमितला फारच विरोध होता दोन कारणाने. एकतर अमितने विधान केलं की पुढले मुख्यमंत्री नाही, अमितने विधान केलं की शिवसेनेचा धनुष्यबाण जो आहे तो शिंदेनी चोरला, तो चोरायला नको होता, नाव आणि हे द्यायला पाहिजे होतं. मी परवाच म्हटलं की तो का असं बोलला ते काय कळतच नाही कोणाला की तो का त्याने असं स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतला. परत राज ठाकरे यांना फडणवीस मदत करत असल्यामुळे, त्यांची बाजू घेत असल्यामुळे, त्यांना आश्वासन देत असल्यामुळे आम्ही निवडून येऊ न येऊ त्याला आम्ही मंत्रिमंडळात घेऊ, राज्यमंत्री करू, आता राज्यमंत्री पदावर ऐकणार नाही पण कॅबिनेट करू, आदित्यप्रमाणे त्याला आम्ही प्रमोट करू असं नाही. त्यामुळे त्यांनाही पुत्रमोहापायी सगळ्यांचाच पुत्रमोह आलेला आहे, त्यात राज ठाकरे अपवाद राहिले नाही. आपण इतके दिवस उद्धवला म्हणत होतो पुत्रमोह, आपण पवारांना म्हणत होतो, आपण अनेक लोकांना म्हणत होतो, तर त्याच्यात आता राज ठाकरे सामील झाले, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. पण ठीक आहे, त्यांच्या पक्षासाठी ते सुदैव आहे. तर हे फडणवीस आणि शिंदे यांच्यामध्ये घनघोर असे त्या मुद्द्यावर राज ठाकरे ते म्हणत होते राज ठाकरेंचं मन सांभाळूया, आणि यांचं म्हणणं होतं की राज ठाकरे यांचा फॅक्टर तुम्ही विचारात घेऊ नका, उद्या जर त्यांना आमची मतं पाडून आणि आमचं हे नाश करून हे मिळाले जागा तर तुमच्या डोकेदुखी होणार आहे. त्यांना दोन तीनच्या पेक्षा जास्त जागा मिळाल्या रे मिळाल्या की ते आताच सांगायला लागलेत की पुढलं सरकार आमच्या मतानेच बनणार, आम्हीच मुख्यमंत्री ठरवणार. हे सगळी भाषा जी आहे ती घातक आम्हाला आहे. कुठल्याही परिस्थितीत दोन तीनच्या वर त्यांना जागा आले नाही तरच ते शांत राहतील, नाहीतर म्हणणारच. आणि त्या दोन तीन जागा ज्या येतील त्याचीही गरज आपल्याला पडणार नाही. इतकं बहुमत आपल्याकडे आपण खेचून आणलं पाहिजे, काय वाटेल ते करून. तर फडणवीसांनी आधी थोडंसं राज ठाकरे यांना दाखवून दिलं की बाबा मी फडणवीस यांची शिंदेशी भांडण घेतलं आहे तुमच्याकरता वगैरे. मग एक पॉईंट असा आला की शिंदे आणि अजितदादा हेच महायुतीमध्ये काहीतरी एक वातावरण ज्याच्यामुळे चिंता वाटू शकते भाजपला एकटं पडण्याची, असं करू लागले. मग त्याच्यामुळे मग फडणवीसांनी माघार घेतली, फडणवीसांनी माघार घेतली, फडणवीसांनी माघार घेतली घेतली ना. त्यांनी सांगितलं की महायुतीचे उमेदवार सदा सरवणकर आहेत, जे शिंदे सेनेचे अधिकृत उमेदवार आहेत. भारतीय जनताचा पक्षाचा पाठिंबा हा अधिकृत एकनाथ शिंदे यांच्या उमेदवाराला आहे, अमित ठाकरे यांना नाही. फार मोठी खळबळजनक घोषणा आहे. ज्या प्रकारे त्या खळबळजनक स्फोटक घटनेला लोकांनी हे करायला पाहिजे होतं, हायलाईट, ते केलं गेलं नाही. आज अमितचा भाजपचा आधारच गेला ना राजा. सगळे भाजपवाल्यांना सांगितलं होतं, फडणवीसांनी स्वतः फोन करून सांगितलं होतं की तुम्ही याचं काम करा. आता एक लक्षात ठेवा, एकनाथ शिंदेकडे अशी यंत्रणा आहे, मला माहिती आहे की जर भाजप कार्यकर्ते आणि तिथले लोकल लोक जे आहेत अमितच्या मतदारसंघातले, त्यांनी जर अमितचं काम केलं, लोकांना जर जाऊन सांगायला लागले की आमची अधिकृत भूमिका ती असली तरी आम्ही अमितच्या मागे आहोत, असं डोळा मारून जर सांगायला लागले तर डोळा वाकडा करून बघणार एकनाथ शिंदे हे काय चाललंय. मग ते आणखीन कुठे करतील, खूप ठिकाणी उंगल्या करू शकतात ते पण ते पण मग इथे ठाण्यामध्ये काहीतरी वेगळाच प्रचार करतील. ते मनसेला देणार नाहीत, कारण मनसेशी आता एकनाथ शिंदेची दुश्मनी झाली, दोस्ती संपली. राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे हा विषय आता पुन्हा त्यांचं एकत्र येणं अशक्य आहे. फडणवीस आणि त्यांचंही एकत्र येणं एकनाथ शिंदे आणि अजितदादा जोपर्यंत बरोबर आहेत तोपर्यंत अशक्य आहे. म्हणजे असं काय नाही झालं की जे राज ठाकरे पुढल्या सरकारचे हे असतील, काय म्हणतात आधार असतील किंवा किंग मेकर असतील, ते किंग पण राहणार नाहीत इतपत संघर्ष महायुतीत निर्माण झाला. आता आशिष शेलार तोंड घशी पडला पडला ना, त्यांनी सांगितलं की आम्ही अमितचं काम करू. आता आशिष शेलारनी स्टेटमेंट देऊन दाखवावं की आम्ही अजूनही अमितचं काम करणार आहे, देऊन दाखवावं. फडणवीसच झापतील. ते म्हणजे मी जाहीर केलं ना, मग तू कसं बोलला असं? झापतील, झापतात ते सगळ्यांना. फडणवीस कोणालाही झापू शकतात, शाह मोदी सोडून सगळ्यांना झापतात ते. तर अमितची सीट धोक्यात आली. जर समजुतीने घेतलं असतं तर सदा सरवणकर, मला तर सांगितलं होतं कोणी अठ्ठेचाळीस तास आधी मागे घेईल, पण ऐकलं नाही मी. हे सदा सरवणकर ऐकायला तयार आहे, एकनाथ शिंदे ऐकायला तयार नाही. एकनाथ शिंदेचं साधं म्हणणं असं की एकशे पन्नास जागी मनसेने उमेदवार उभे केलेले आहेत, आम्हाला मिळालेल्या प्रत्येक जवळजवळ एक त्यांनी सांगितलं की आठ दहा जागांचा अपवाद वगळता सगळीकडे आमचे उमेदवार पाडायचा गेम आहे मनसेचा. त्यांना मनसे इतकी आणायची आहे आणि ती एका महिन्यात दोन तलवारी राहत नाही. तसं जोपर्यंत एकनाथ शिंदेची शिवसेना पडत नाही उमेदवार, तोपर्यंत त्यांच्या सेनेला पुढल्या सरकारच्या फॉर्मेशनमध्ये महत्वच येत नाही. त्यांचं टार्गेट पंचवीस आहे की पंचवीस आले की आपण सरकारला धाब्यावर धारेवर धरू शकतो, आपला मुख्यमंत्री उपमुख्य मुख्यमंत्री नाही सॉरी उपमुख्यमंत्री वगैरे आपण सरकारवर आपला ठसा उमटवू शकतो. आणि त्याच्यासाठी एकनाथ शिंदेचा नाश करा, एकनाथ शिंदेची जी शिवसेना तिला बर्बाद करा आणि फक्त भाजपला आबाद करा. तर तो आबाद बर्बादचा फॉर्म्युला शिंदेनी धुडकावून लावला. आता फडणवीस इकडे आले तर आशिष शेलारांनी खरं म्हणजे पुढल्या चोवीस तासात जाहीर करायला पाहिजे की तो काय करणार आहे, तो अमित बरोबर जाणार आहे का, फडणवीसांच्या विरोधात जाणार आहे. ऑलरेडी फडणवीस आणि आशिष यांच्यामध्ये प्रचंड संघर्ष आहे, त्या विषयावर मी कधी बोललेलो नाही. पण आशिष आणि फडणवीस जसं गेल्या वेळेला खडसे, पंकजा मुंडे, विनोद तावडे, हं ती सगळे जे त्यांना फडणवीसांनी देशोधडीला लावले किंवा तडीपार केले, तिकीटं नेऊन किंवा न देऊन किंवा असं पण, तर ते आता सध्या बॅडबुक्समध्ये नंबर वन वर कोण आहे फडणवीसांच्या? आशिष शेलार आहे. तर त्यामुळे आशिष शेलारला मागात पडू शकतं हे, कारण शिंदेचे लोक पण चवताळलेले आहेत त्यांनी दिलेल्या पाठीमुळे. आता आशिषने पुढल्या चोवीस तासात भूमिका बदलून सांगायला पाहिजे की मी पक्षाबरोबर आहे, पक्षाचा आदेश आहे, फडणवीसांचा आदेश म्हणू नको, पक्षाचा आदेश आहे, पक्षनेत्यांचा आदेश आहे, त्यामुळे आम्ही पण अमितचंच काम करणार. त्याचे काही कार्यकर्ते नाहीत, फडणवीसांचे असतात, त्याचे आशिषचे काही इथे कार्यकर्ते नाहीत, ते बांद्र्यामध्ये आहेत. पण मोठा बिकट प्रसंग आलेला आहे आणि राज ठाकरे यांची तब्येत त्यामुळे तर नाही बिघडली की अमित धोक्यात आहे या कल्पनेने ते थोडेसे अस्वस्थ आहेत किंवा त्यांची तब्येत परिणाम होतो ना मनावर आपल्या. अरे अमित म्हणजे सबकुछ आहे यार, अमित येणं न येणं याच्यावर मनसेचं भवितव्य अवलंबून आहे. त्यामुळे थोडक्यात जर तुम्हाला चित्र आता द्यायचं तर एकनाथ शिंदे विरुद्ध फडणवीस असं जो संघर्ष होता तो त्या दोघांनी समजुतीने मिटवला, पण त्यात बळी राज ठाकरेंचा गेला, अमित ठाकरेचा गेला. त्याचं कारण फडणवीसांनी आता भूमिका बदलून भाजपचा पाठिंबा यांना केलाय आणि चोरी छुपे काय करू शकत नाहीत फडणवीस. एकनाथ शिंदे पण भारी माणूस आहे. अहो चाळीस आमदार निवडून त्यांनी सरकार आणलं आणि फडणवीसांना उपमुख्यमंत्री कोणी बनवलं?
त्यांनी नाही यांना मुख्यमंत्री बनवलं, ते अमित शहानी बनवलं. फडणवीसांना उपमुख्यमंत्री बनवलं, ते जरी त्यांच्या पक्षाने बनवलं असलं तरी सत्तापालट सत्ता क्रांती कोणी केली आणि जस्ता नसता पुढाकार घेतला एकनाथ शिंदेनी, तर कोण होतं दुसरा एवढा हिंमत बहादर, तो चाळीस आमदार फोडून पन्नास आमदार फोडून जाऊ शकला असता. ते उपकार विसरले फडणवीस, असं एकनाथ शिंदेचं मत आहे, what ever it is. पण फारच वाईट अशी स्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे राज ठाकरेंची तब्येत बिघडत असेल तर त्यांनी पण विचार केला पाहिजे की बुवा काय रीतीने काय आपल्याला करता येईल वगैरे. तर बघूया आपण आता काय होतं ते. अजून एक दिवस आहे, त्यात आशिष काय भूमिका घेतो. फडणवीसांनी क्लिअर कट घेतलेली, एकनाथ शिंदे प्रचंडच विरोधात आहेत. म्हणजे आता त्यांचं टार्गेट मनसे आहे, उबाठापेक्षा जास्त वाईटपणा आणि कटुता ही, हे बघा ना चमत्कारिक आहे ना, उद्धव ठाकरेपेक्षा जास्त कटुता राज ठाकरेंबद्दल एकनाथ शिंदेच्या मनात आहे आता, हे मी सांगतोय. लक्षणं बरी नाहीत, पण त्यामुळे तब्येत बिघडणं पण बरं नाही. राज ठाकरेंनी ठीक नाही, राज ठाकरे इतके दिवस त्यांचा एकच उमेदवार होता का नाही, तरी राज ठाकरे राज ठाकरे होते, ते समांतर सरकार होतं, समांतर मुख्यमंत्री होते. ती जागा त्यांची कोणी काढून घेऊ शकत नाही, ती राहणार, या पुढल्याही सरकारमध्ये राहणार, सरकार त्यांना विचारणार. एक जरी त्यांचा आमदार म्हणजे हा नाही, त्याच्यामध्ये असं आहे की राजू पाटील आला होता ना, मला निश्चित माहिती आहे की राजू पाटलांना ह्यांनी विचारलं होतं महायुतीने की मंत्रिमंडळात घेतो, त्यांनी सांगितलं साहेब सांगतील त्याप्रमाणे, पण राज ठाकरे यांनी परमिशन दिली नाही, कारण अरे बरोबरच आहे. तर एक जर राजू पाटील जर मंत्री झाले असते तर त्यांचा डॉमिनन्स तयार झाला असता, त्यांचा क्लाउड तयार झाला असता, त्यांचा एक करिश्मा तयार झाला असता आणि तो मग राज ठाकरेंनाच भारी पडला असता, मनसेला तर पडलाच असता, पण राज ठाकरेंना पॅरलल सत्ता केंद्र झालं असतं, कारण तो मंत्री झाला असता चांगल्या खात्याचा, तर पब्लिक फाईल्स तिकडे गेल्या असत्या. त्यामुळे बरोबर आहे, कुठलाही नेता आपल्या कुठल्याही कार्यकर्त्याला मंत्री होऊ देणार नाही, अनलेस इनएव्हिटेबल, तोच फुटेल अशी भीती वाटली तर. पण राजू पाटील कधीच फुटणार नाही, त्यांचा तो निष्ठावंत आहे. किती ऑफर्स आल्या त्याला काय सांगू तुम्हाला, कितीतरी ऑफर, त्यांनी कधीच हे केलं नाही. पण आता लढाई ही आधी आपण सगळे म्हणत होतो का नाही की उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे आहे, माझ्याकडून समजून घ्या की ही लढाई आता मुख्यतः एकनाथ शिंदे व्हर्सेस राज ठाकरे महाराष्ट्रामध्ये, आणि दोघंही एकमेकाचे उमेदवार पाडायचा प्रचंड प्रयत्न करतील असं मला दिसतंय. अजित ठाकरेंच्या नशिबानेच ते पडतील ते पडतील, येतील ते येतील अशी स्थिती आहे. पण वाईट झालं खरं म्हणजे, हे व्हायला नको होतं. थोडंसं जरा संयमाने आणि थोडं हे जर गेले असते राज ठाकरे आणि एकनाथ शिंदेना त्यांनी बरोबर ठेवलं असतं, कोण मुख्यमंत्री होणार कोणी का होईना, मी महाराष्ट्राचे सूत्रधार होणार, किंगमेकर होणार, एवढी भूमिका ठेवली असती बस होता. धनुष्यबाण आणि हे यांनी शिंदेना देणंच चूक होतं असं अमितनी पण म्हणायला नको होतं. काय फायदा झाला त्याचा? कोणता धनुष्यबाणवाला त्याच्या मागे उभा राहणार आहे? त्यांचा उमेदवार आहे.
तो मतं घेणार आहे महेश सावंत. आणि शक्यता अशी आहे की सदा सरवणकर निवडून नाही येणार आहे. आधी हे काय म्हणत होते की सदा सरवणकर उभा राहिल्यामुळे अमित निवडून येईल, नाहीतर मतं उबाठाकडे जातील. आता चित्र असं बदललं आहे की सदा सरवणकरनी या तुमच्या महेश सावंत ना, महेश सावंतची मतं खाण्याऐवजी अमितची खावी अशी स्ट्रॅटेजी आहे. डेंजरस डेंजरस गेम डेंजर झोनमध्ये गेलेला आहे. अत्यंत म्हणजे मला सखेत खरं म्हणजे हे बोलताना मला फार यातना होत आहेत, वेदना होत आहेत, मी अस्वस्थ आहे की असं नको होतं व्हायला, पण झालंय, काय करणार. बघूया पुढे अजून दोन तीन दिवस आहेत, त्याच्यामध्ये काय होतं का. पण एक गोष्ट नक्की, फडणवीस आता अमितला पाठिंबा देऊ शकणार नाहीत. आशिषला माघार घेऊन जाहीरपणे बोलावं लागेल पुढल्या अठ्ठेचाळीस तासात की अमितला नव्हे तर सदा सरवणकरला आमचा पाठिंबा आहे. जशा घटना कानावर येतील. आता एकच फक्त जाताना सांगतो की एकनाथ शिंदेंची माझं बोलणं झालं, त्यांना म्हटलं मला पैजा मारायची सवय, मी ज्याच्याशी पैजा मारतो तर मला पैज मारायची आहे की मिनिमम किती जागा महायुतीला येतील. तर ते म्हणाले तुम्ही पैज मारणार असाल ना तर एकशे साठच्या खालची मारूच नका, महायुतीला एकशे साठ जागा महायुतीला एकशे साठ जागा येतील, खुशाल पैज मारा. पैजेवरच तुम्ही एवढे पैसे कमवाल की इतर पत्रकार <laughs> कदाचित मीडिया मॅनेजमेंटमध्ये नसतील कमवले. मी तुम्हाला सांगतो एकशे साठ येणार. आता एकनाथ शिंदेने एकशे साठ सांगितले आहेत, तेच एकनाथ शिंदे मनसेच्या तीनवर जागा येणार नाहीत असं सांगतायत. इतरांच्याही काही त्यांनी अंदाज दिलेत, पण ते आणखीन एखाद्या व्हिडिओत. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.